नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन दिवसामध्ये. आणि जसं की तुम्ही काल पाहिलं की आपण मुक्ताईच्या यात्रेला भुजदरीला गेलो होतो, यात्रेचा दुसरा दिवस होता आणि आज आहे चार एप्रिल, म्हणजेच आमच्या पप्पांचा वाढदिवसाचा दिवस. तर आम्ही सगळ्यांनी सकाळी विश केलेला आहे आणि पप्पा गेलेच इथे आळेफाट्याला, कारण जवळच आम्ही इथे जागा घेतलेली आहे हायवे टच. तर तिचं रजिस्ट्रेशनचं की काहीतरी काम आहे, तर पप्पा तिथे गेलेले आहेत आणि तोपर्यंत कावेरीची जेवणाची तयारी सुरू झालेली आहे. आज आपण तुम्हाला दाखवू की बड्डेची आपण काय तयारी करतोय किंवा काहीतरी आपल्याला थोडंफार सेलिब्रेट करता आलं तर करू, कारण गावच्या ठिकाणी सर्व गोष्टी लिमिटेड असतात. तर त्यातल्या त्यात आपण जे काही आनंदात सेलिब्रेट करता येईल ते करू. ओवी उठलेली आहे आणि माझं आता ऐकलं तिने बोलताना की बाबांचा आज वाढदिवस आहे, तर लगेच ती विचारायला गेली तिच्या आजीला की बाबा कुठे आहेत. आणि तिलाही विश करायचं होतं, ती झोपलेली होती सकाळी गेले तेव्हा, तर लगेच ती विचारायला आली. आणि बघूया दिवसभरात काय घडामोडी घडतात, तुम्ही ते पाहण्यासाठी कंटिन्यू राहा. येणार. तर इथे कावेरीचं हे ॲज युजल भाकरी पडलेल्या आहेत. आणि बघू शकताय दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे आणि स्पेशल म्हणजे काहीतरी बनल्यासारखा वास येतोय. तर कावेरी काय स्पेशल आज?
अंडा करी,
अंडा करी आणि
मिरचीचा ठेचा बनवायचा अजून.
खरडा करते छान आता.
मिरचीचा ठेचा आणि भाकरी,
हे बघा, असा ठेचा बनवायचा आहे.
खरडा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा.
हा. हा.
ती पण एक स्मॉल रेसिपी तुम्हाला मी शेअर करतोच. किती मस्त अंडाकरीचा कलर दिसतोय. आणि गावरान गावठी अंडी आहे ही, मामाच्या इथून आणलेली. आम्ही त्या दिवशी मामाच्या घरी गेलेलो ना, तर तिथे गावठी कोंबड्या आहेत, तर तिथे अंडी दिलेली. हे बघा किती मस्त थिकनेसला पण व्यवस्थित झाली आहे रेसिपी. आणि हे अंड बॉइल्ड एग फ्राय करून घेतलेले आणि तरी आली आहे मस्तपैकी, कोथिंबीर वगैरे टाकली. आणि इथे चालू आहेत भाकरी कावेरीच्या. आज गॅसवरच करतोय, आज काय रोज रोज चुलीवर शक्य नाही चूल मांडणे. गॅसवर पण छान होतात, गावाकडे एक वेगळीच चव लागते बाजरीच्या भाकरींची सुद्धा. विलायती चिंचांचं झाड आहे आणि ते दादा आकड्याने काढत आहेत.
ओवी आत्ता उठली बाबू? हा
खेळते पाहिजे.
पाणी खेळते का? ब्रश केलं का?
नाही.
कर ना मग.
नंतर करू करायला सांगू.
अच्छा ठीक आहे, आवरून रेडी हो. काय करणार आहेस याचं?
खेळते.
काय भाजी करते बघू.
हा. हे बघ, पत्त्याची भाजी.
पूजा कांदे कापते जेवणासाठी आणि इथे मम्मीची ठेच्याची रेसिपी सुरू झालेली आहे. हे बघा, दगडाचं भांड आहे ठेचायचं, त्याच्यामध्ये लसूण ठेचून घेतलाय. हे बघा, लोखंडी तव्यावर मिरच्या भाजून घेतल्यात तेल न टाकता, आणि हा लसूण ठेचून झाल्यानंतर मिरच्यांमध्ये मिक्स करून त्याचा ठेचा बनवणार आहे. अजून आपला मिरचीचा ठेचा होतोय आणि जेवण हे घेतायत तोपर्यंत आपण पिण्याच्या पाण्यासाठी जार घेऊन येऊया, कारण गावी आपण आरोचं पाणी वापरतो पिण्यासाठी. ते बेलापूरमध्ये इथे मिळतं, ते दोन किलोमीटर आहे. तर गाडीमध्ये जाऊन जार घेऊन येऊया तोपर्यंत. वीस लिटरचं जार असतं, तीस रुपये किमतीला मिळतं, आणि जर घरी पोहोचवलं त्यांनी तर चाळीस रुपये. तर ते बरं पडतं आणि थंड पाणी असतं, तर आपण ते घेऊन येऊया. चला तुम्हाला हे दाखवतो. चल पूजा.
हे कोण करेल मग?
चला तर ओवी पण येते आपल्याबरोबर, पारुशीच विदाऊट आंघोळ करता. आणि बघा मागे दोन जार ठेवले होते, एक आधीचं पण द्यायचं होतं.
हे फुटलेलं आहे का?
हे बघा आपण आता जार घेतलंय आणि इकडे बघा मे महिना जवळ आलाय ना, ऑलरेडी कैऱ्या किती लागल्यात बघा. आंब्याचं झाड आता सगळीकडे आंबे बघायला मिळतील आपल्याला. आणि हे जांभळाचं झाड आहे, जांभळाचं झाड. जांभळाचा सीझन नाही आहे पण आंब्याचा सीझन आता चालू होईल. आता मामाच्या इकडे जाऊन आपण आंबे पण घेऊन येणार आहोत. Time for lunch friends. तर जसं की तुम्हाला मगाशीच अंडा करीची झलक दाखवली, तर आपण बघूया आज जेवणामध्ये ताटात ॲक्च्युली काय काय आहे. बरेचसे पदार्थ आहेत. अंडा करी आहे, कैरी आणि हा जो ठेचा बनवला आहे मम्मीने तो हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा, कांदा, लिंबू आणि बाजरीची भाकरी. आणि सर्वांचं जेवण चालू आहे. कावेरी अंडं आणि नॉनव्हेज खात नाही. कावेरीने मटकीची भाजी केली आहे तिच्यासाठी आणि वरण भात.
काय ग कावेरी हसते? आणि बघा सर्वांनी, इथे मम्मीने हरभऱ्याची डाळ केलेली आहे, म्हणजे चणाडाळ ज्याला आपण म्हणतो. तर मम्मी ने हे जी काही डाळ केलेली आहे ती आता ते भरत होती, तर मी तिला म्हणालो की आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर कर की याची स्टार्ट टू एंड प्रोसेस कशी असते. जरा कसं आहे, काही जणांना माहिती असेल पण काही जणांना याची प्रोसेस जाणून घ्यायला आवडेल किंवा डाळ कशी येते, कशी तयार होते हेही जाणून घ्यायला आवडेल. तर मम्मीला म्हटलं तू एकदा सगळ्यांना सांग.
मी घरगुती घरगुती हरभरे घेतले पाच पायल्या आणि ते उन्हात पाणी ठेवून गरम केलं.
हां,
चार वाजता ठेवले, चार वाजता हरभरे टाकले त्याच्यावर.
सकाळी चार वाजता, दुपारी,
नाही, दुपारी चार वाजता टाकले, परत दहा वाजता हरभरे काढून घेतले.
हां
ते बेडशीटवर असे दाबून ठेवले.
हां
नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी दोन दिवस वाळवले. मग वाळत घालून मग दोन दिवस वाळल्यानंतर मग परवा जात्यावर भरडले.
हो.
जात्यावर भरडून मग आता डाळ ती एकदा बाहेरून उपणून आणली वाऱ्यावर. उपणून झाल्यावर आता ती मी त्याच्यातले थोडे चणे वगैरे राहतात, थोडे अख्खे चणे, थोडासा कोंडा, ते पाकडून साफ करून आता मी डब्यात भरून ठेवते. मग ती छान राहते वर्षभरासाठी.
हां, साठवण्यासाठी काय कडुनिंबाचा पाला वगैरे टाकतात ना?
ती हां, कडुलिंबाचा पाला आणि जाडं मीठ टाकणार मी त्याच्यामध्ये, जाड मीठ.
हां, जेव्हा वापरायचं असतं तेव्हा ते काढून घ्यायचं.
हां हां, तेव्हा काढायचं ते.
हम्म.
मग त्याने कीड वगैरे लागत नाही. वर्षभर डाळ तशीचे तशी राहते. छान पद्धतीने डाळ तयार झालेली, एकदम पिवळी पिवळी छान. जास्त वेळ पण भिजवलेली नाहीये, अशी भिजट वगैरे झालेली नाहीये.
हम्म.
चार तासच पाण्यात टाकलेले हरभरे.
अच्छा.
हे बघा.
ओवीला जे आपण घेतली होती ना यात्रेतून बंदूक, तिच्यामध्ये बॅटरी टाकले, म्हणजे तीन सेल टाकलेत. आणि आता हे बघा शॅम्पूचं पाणी याच्यामध्ये.
अरे थांब थांब मी.
बघ बुडवून बघ, सांडू नको, नीट बुडव बुडव. ओय वाव, अरे अरे माझ्या अंगावर आले सगळे.
अय्या अय्या अय्या, बरं संपलं.
ओय
आई
उडव उडव परत
अय्या, साबण झालं पप्पे.
उडव ना. आता केक घ्यायला. तर फायनली आपला वडापाव करण्याचा प्लॅन ठरलेला. तर मग आम्ही पाव घ्यायला आणि केक घ्यायला बोट्याला आलेलो. बोटा म्हणजे इथून सात किलोमीटर आहे गाव. तर तिथे आलेलो आणि काही भाज्या वगैरे पण घ्यायच्या होत्या वडापावसाठी, रेसिपीसाठी वगैरे आपला. तर इथे आलेलो, आता घेतलं केक वगैरे आम्ही. तर आम्ही आज निघालो आता घरी. गरम गरम वड्यांचा वास येतोय. झाले का? हे बघा
एक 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 घेऊन सुरुवात केली आहे.
झालेत.
वडे रेडी आहेत आणि आपण एक पावात वडा घालून. हे बघा, इथे बड्डेची तयारी चालू झालेली आहे. ओवी कर, काढ केक काढ.
हम्म.
तर बघा, आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतोय, म्हणजे केक कटिंग करतोय. तर सगळे जमलेत आता आणि ओवाळते मम्मी.
माझ्याकडे घे ना बाबा. हॅलो.
हॅलो.
Hello, hi Ovi.
तर पप्पांचा साठावा बर्थडे आहे.
बाबा थोडे
माहिती ती चौथी ऍड करणार.
Thank you.
आया.
डोक्यावर टाक.
बाळा इकडे ना माझ्या शेजारी.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you. May God bless you dear. May God bless you dear. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Dharu, gift they. You can need the happy birthday card. Happy birthday to you.
तर आजच्या दिवसामध्ये तुम्ही बघितलं की आमच्या पप्पांचा साठावा वाढदिवस सेलिब्रेट केला आणि त्यानिमित्त काहीतरी वेगळं जेवायला म्हणून वडापाव केले होते. वडापावचा मेन्यू केला होता आणि दुपारी अंडा करी वगैरे, मिरचीचा ठेचा हे तर तुम्हाला मी दाखवलंच. आता बघूया उद्या काय घडतंय. उद्या आपला थोडा वेगळा फिरायला जाण्याचा प्लॅन होता, आता तो किती सक्सेसफुल होतो आहे ते उद्याच कळेल. तोपर्यंत आजच्या दिवसाची आपण तुमच्याकडून रजा घेऊया आणि हा व्लॉग इथेच एंड करूया. सो फायनली ओके, टाटा आणि बाय बाय.